इन्स्टंट अशी आंबा नारळवडी आज आपण बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपी, पटकन होणारी, चवीलाही तेवढीच भारी लागते. इथे नारळऐवजी आपण डेसिकेटेड कोकोनटचा वापर केला आहे, त्यामुळे ही आंबा नारळवडी अगदी पटकन होते, चवीलाही तेवढीच अप्रतिम लागते. इथे आंबा नारळवडी बनवण्यासाठी आपण ओल्या खोबऱ्याऐवजी इथे डेसिकेटेड कोकोनटचा वापर केला आहे. तर इथे दीड वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे, पाऊण वाटी मिल्क पावडर घेतली. मिल्क पावडरमुळे वडीला चव खूप छान लागते. दीड वाटी आपण इथे साखर घेतली, जेवढं डेसिकेटेड कोकोनट घेतले तेवढीच साखर घेतली आहे आणि एक मोठी वाटी आंब्याचा पल्प घेतलेला आहे. शक्यतो जाड बुडाचं किंवा निर्लेपचीच कढाई वापरायची, त्यामुळे वडी बनवताना खाली तळाला चिकटणार नाही. आता एकसारखे मिक्स करत हे मिश्रण चांगलं शिजून घ्यायचं आहे. जसं जसं हे मिश्रण शिजायला लागतं तसतशी ही साखर विरघळते आणि मिश्रण हे पातळ व्हायला लागतं. इथे आपण डेसिकेटेड कोकोनटचा वापर केल्यामुळे नारळवडी किंवा ही जी आंबावडी आहे ती पटकन तयार होते. या जागी आपण इथे जर ओल्या खोबऱ्याचा वापर केला असता तर वडी बनवायला थोडासा वेळ जास्त लागू शकतो. आता हळूहळू हे मिश्रण छान वितळायला लागलं किंवा पातळ व्हायला लागलं, एकसारखं सतत मिक्स करत मध्यम ते कमी गॅसवरच हे मिश्रण शिजवून घ्यायचं. साधारण दहा ते पंधरा मिनिटं हे मिश्रण घट्ट व्हायला वेळ लागतो. साधारण पाच मिनिटं ह्या मिश्रणाला शिजायला झालेले आहेत. आता ह्या स्टेजला अर्धा चमचा तूप घातलं, त्यामुळे वडीला छान चकाकी येते. आणि परत छान मिक्स करून घ्यायचं. छान घट्टसर गोळा होईपर्यंत एकसारखं ढवळत आपल्याला हे मिश्रण शिजून घ्यायचं. साधारण दहा मिनिटानंतर छान घट्टसर गोळा याचा व्हायला लागलाय. कढईच्या कडा ह्या मिश्रणाने सोडायला सुरुवात केली आणि घट्टसर असा एकसंध गोळा याचा तयार होतोय. तरी हे अजून चार ते पाच मिनिटं आपल्याला ह्या मिश्रणाला कमी गॅसवर शिजून घ्यायचे. जसं जसं हे मिश्रणाचा गोळा तयार व्हायला लागला तसंच गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि कमी गॅसवरच सतत ढवळत हे मिश्रण अजून एक तीन चार मिनिटं तरी आपल्याला शिजून घ्यायचे. दोन तीन मिनिटातच गोळा छान घट्टसर झाला आणि चमच्यालाही छान चिकटून राहते, म्हणजे एकसंध राहतोय. एकीकडे आपण एका प्लेटला तूप लावून घेतलं, त्यामुळे नारळवडी किंवा आंबावडी ही पटकन निघायला मदत होईल. आता यावर हा गोळा टाकून द्यायचा. हा गोळा छान पसरून घ्यायचा. या चमच्याच्या साहाय्यानेच व्यवस्थित याला पसरून घेऊयात. एखाद्या वाटीच्या बुडाला थोडेसे तूप लावून मिश्रण एकसारखं थापून घेऊयात, म्हणजे वडी ही छान दिसायलाही छान दिसेल आणि मिश्रणही छान सगळीकडे सेट होईल. आणि थोडे गार झाल्यावर अर्ध्या तासानंतर याच्या वड्या पा वड्यांचा आकार देऊन घ्यायचा. सुरीच्या साहाय्याने याला वड्यांचा आकार देऊन घेते.
छान थंड झाल्यानंतर याच्या वड्या लगेच निघतात. तर तुम्ही बघू शकता वड्यांना रंग खूप छान आलेला आहे, टेक्स्चरही तेवढंच जबरदस्त आणि खायलाही तेवढीच छान लागते. अर्ध्या ते एका तासात ह्या वड्या तयार करून होतात. झटपट होणारी अशी रेसिपी आहे. एकदा करून ठेवल्या तर अगदी महिनाभरही सहज टिकतात. तुम्ही बघू शकता रंग अगदी छान आलेला आहे. कुठलाही आपण आर्टिफिशियल कलर यामध्ये घातलेला नाही आणि टेक्स्चर खूप छान आलेलं आहे. अजून हे मिश्रण थोडंसं गरम आहे. पूर्णपणे गार झाल्यावर ह्या वड्या अगदी सहज निघतात आणि छान टिकतात. तुम्हीही या वड्या एकदा जरूर करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि अन्नपूर्णा किचनला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपले आभार. धन्यवाद. Thank you.